नमस्कार मंडळी, कशी काय मजेत आहात ना? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण चिकन खिमा मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्याच्यासाठी 250 ग्रॅम इतका चिकन खिमा घेतलेला आहे. स्वच्छ 2 ते 3 पाण्यातनं धुवून घेतलेला आहे. नंतर ह्याच्यावरती आपल्याला अर्धी वाटी इतकं दही घालायचं आहे किंवा 2.5 चमचे म्हणू शकता. नंतर 1.5 चमचा इतका आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. नंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतकी धना पावडर घातलेली आहे, पाव चमच इतकी हळद घातलेली आहे. आता अर्धा चमच इतका आपण मीठ घालणार आहोत. नंतरसुद्धा आपल्याला मीठ घालायचं आहे. नंतर याच्यामध्ये पाव चमच इतका आपल्याला हिंग घालायचं आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला ह्या मस्तपैकी खिमाला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. तर इथं मी चमच्यानेच हलवत आहे. 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो इतका चिकन खिमा घेतलेला आहे. तुम्हाला चिकन सेंटरच्या दुकानावर चिकन खिमा म्हणलात तर ते बरोबर देतील. तर सगळे मसाले ह्या खिमाला बरोबर लागलेले आहेत. आता आपण झाकण ठेवून 10 मिनटं छान असं भिजायला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण वाटण करून घेऊयात. त्यासाठी गॅस चालू केला, गॅसवरती कढई ठेवली, अर्धी पळी तेल घातलं, 2 उभे पातळ चिरलेला कांदा तो घालून घेतला. आता कांदा आपल्याला चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे आणि कांदा आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, म्हणजे छान सगळीकडनं लालसर असा भाजला जातो. आता कांदा लालसर भाजून झाला ना, मग एक मोठा टॅमॅटो, मोठेच तुकडे केलेले आहेत त्याचा, तो घालून घेतला टॅमॅटो. आता टॅमॅटो कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. मग ह्याच्यामध्ये आपण थोडेसे खडे मसाला घालणार आहोत. तर खडा मसाल्यामध्ये बघा काय काय घेतलेलं आहे. 2 दालचिनीचे तुकडे, 1 चक्रीफूल, 1 इलायची, 2 लवंग, 2 मिरी आणि 2 चमचे धणे घेतलेले आहेत. तर हा खडा मसालासुद्धा आपण ह्याच्यामध्ये घालूया, तो सुद्धा छान असा भाजला जाईल. तर आपल्याला हे सुद्धा एखादा मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस हा बारीक केलेला आहे, बघू शकता. आता छान असं हे आपलं भाजलं गेलेलं आहे. गॅस बंद करूया आणि खाली एका ताटामध्ये काढूया, म्हणजे लवकर थंड होईल. तर आपण हे थोडंसं ताटामध्ये पसरून घेऊयात, म्हणजे नाही छान असं लवकर थंड होईल. तर फॅनखाली जर ठेवला तर लगेच हे थंड होतं. थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे, गरम असताना करायचं नाही. तर बघा इथे हे वाटणासाठी आपण सगळे जिन्नस भाजले होते ना, हे थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता मिक्सरला आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. लागलंच तर थोडंसं पाणी घालायचं आणि मस्तपैकी बारीक असं वाटून घ्यायचं. बघा छान असं इथे मस्त बारीक वाटलं गेलेलं आहे.
तर चला आता चिकन खिमा कसा करायचा ते पाहूया. त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, 2 पळी तेल घातलं, गॅस हा मध्यमच ठेवलेला आहे. नंतर एक कांदा बारीक चिरलेला आहे तर तो कांदा घालून घेतला. आता कांदा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा आहे. तर इथं आपण चिकन खिमाला आलं लसूणची पेस्ट लावल्यामुळे इथे मी टाकलेली नाही. तुम्हाला हवं असेल तर इथं एखादा चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालू शकता. तर कांदा आपल्याला सतत हलवत राहायचा आहे, छान असा लालसर परतत राहायचा आहे. बघा कांदा लालसर झालेला आहे. मग आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये केलं का नाही वाटण, ते वाटण आपल्याला घालून घ्यायचं आहे.
पण रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे हो, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे माझे असे छान छान येणारे व्हिडिओ सर्व तुम्हाला पाहता येतील. तर बघा आता वाटण घातल्यानंतर छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा हे चांगलं एखादा मिनिटभर छान परतून घेतलेलं आहे. नंतर याच्यामध्ये मसाले घालूया. ते म्हणजे 2 चमचे कांदा लसूण मसाला घातला आणि अर्धा चमच काश्मीरी मिरची पावडर घातली, पाव चमच इतकी हळद घातली आणि अर्धा चमच इतके धना पावडर घातले. बाकीचे सगळे मसाले आपण चिकन खिमाला लावलेलेच आहेत. तर छान आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि तेल सुटूसपर्यंत असं परतत राहायचं आहे. गॅस हा मध्यमच ठेवायचा आहे, आपल्याला वाढवायचा नाही. तर आपण सतत हलवत राहिल्यानंतर बघा इथे तुम्हाला कलर चेंज झालेला दिसत असेल, लालसर असं हे आपले वाटण झालेलं आहे आणि बघा तेलसुद्धा ह्याला छान असं सुटलेलं आहे. मग आपलं हे वाटण छान भाजलं गेलेलं आहे असं समजायचं. बघा मस्तपैकी आपला मसाला भाजला गेलेला आहे. मसाला छान भाजून झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चिकन खिमा घालून घ्यायचा आहे. तर बघा आपण वाटण करूसपर्यंत छान परतून घेऊसपर्यंत ना चिकन खिमासुद्धा 10 मिनटं छान असा भिजलेला आहे. तर तो चिकन खिमा घालून घेतला. आता छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर इथं एकसारखं परतत राहायचं. गॅस हा मध्यम ठेवलेला आहे. तर ह्या टाईपचं आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर आता आपण मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाणी घालणार आहोत आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, कारण का आपल्याला हे रस्सा करायचा नाही, छान असं पावासोबत खाण्यासाठी रबरबीत करायचं आहे, त्याच्यासाठी थोडंच पाणी घालायचं. आता झाकण ठेवूया आणि चांगलं आपण 7 ते 8 मिनटं शिजवून घेऊया. तर मी मध्येत मध्येत त्याला बघतसुद्धा होते आणि मध्येत मध्येत त्याला हलवतसुद्धा होते. तर खाली वगैरे अजिबात लागलेला नाही आहे किंवा ह्याला मी नंतर एक्स्ट्राचं पाणी वापरलेलं नाही आहे. नंतर याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ अगोदर घातल्यामुळे आत्ता थोडंसंच घालायचं. नंतर अर्धा चमच इतका गरम मसाला आणि अर्धा लिंबू अशा प्रकारे पिळून घेतलेला आहे. मग आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर चिकन खिमा हा एकदम बारीक असल्यामुळे शिजायला अजिबात वेळ लागत नाही, झटपट होतो, लवकर होतो. आपल्याला केव्हाही बनवून खायचा झाला तर आपण सहज बनवू शकतो. तर बारीक चिरलेली कोथिंबीर घातल्यानंतर सगळे हे जिन्नस आपण मिक्स करणार आहोत. तर वाव बघा कसला भारी दिसतो आपला चिकन खिमा, एक नंबर पावासोबत लागतो. इथे आपला चिकन खिमा तयार आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि बघा वाव कढईमध्ये बघा किती भारी दिसतोय. आणि बाहेर खाण्यापेक्षा घरच्या घरी जर केलं एक नंबर असा चिकन खिमा बनतो, स्वस्तात मस्त असा सुद्धा बनला जातो. आणि आत्ता काय हो, मुलांच्या शाळेंना सुट्ट्या पडल्यात आणि मुलांना काय चटपटीत सारखं खायचंच असतं. तर असं एकदा खिमा पाव बनवूनच द्या, मुलं आवडीने खाणार आणि पोटभरसुद्धा होईल. तर बघा छान अशी डिश करून घेतली आणि पावसुद्धा छान फ्राय करून घेतलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आजची रेसिपी कशी वाटली आणि हो चॅनलला सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.